बुद्ध लेणी वाडागाव लेणी ऐतिहासिक पर्यटन स्थळ. वाडागाव लेणी एक आकर्षक लेणींपैकी एक आहे. ही लेणी बौद्ध सांस्कृतिक स्थळांपैकी एक आहे. या ठिकाणी असलेली लेणी अनेक शैलींमध्ये कोरलेली आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण अजून एक लेणींबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. वाडागाव लेणी ही एक महाराष्ट्रातील पुणे तालुका खेड वाडागाव या ठिकाणी आहे. वाडागाव लेणी ही बौद्ध संस्कृतीचा वारसा आहे. इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून ते इसवी सन अकरा शतकापर्यंत विकसित झालेले या लेण्या पुण्याचा एक अनमोल ठेवाच आहे. वाडागाव लेण्यांमध्ये या लेणीच्या गुहेत एक स्तूप आहे. या ठिकाणी आपल्याला शिलालेख आढळून येतात. ही लेणी बौद्ध उपासक व भिक्षूंचे ध्यान करण्याचे, चिंतन करण्याचे ठिकाण होते. लेण्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला हिरव्यागार जंगलातून ट्रेक करून जावे लागते. या जंगलातून जाण्याकरता छोटे नाले, धबधबे त्यांचे अप्रतिम दर्शन घडून येते. वाडागाव लेणीमधील दुसरी गुफा मोठी व उल्लेखनीय आहे. या ठिकाणच्या काही गुफांमध्ये पावसाचे पाणी साठवण्यासाठी वाहिन्या कोरलेल्या आहेत. वाडागावच्या लेण्यांचा इतिहास पाहिला तर या लेण्यांचे उत्खनन पहिल्या किंवा दुसऱ्या शतकात झालेले असावे असे म्हटले जाते. या ठिकाणचे मोठे स्तूप असे सूचित करतात की ही लेणी बौद्ध मंदिर महत्त्वपूर्ण होत्या. भारतातील बौद्ध धर्माचा प्रचार करता या लेण्या महत्त्वाच्या आहेत. या ठिकाणी आपल्याला बुद्धविहार, स्तूप, पाण्याचे कुंड, शिल्प अशा असंख्य बौद्ध संस्कृतीचा अनमोल ठेवा पाहायला मिळतो. पुण्यापासून शहात्तर किलोमीटर अंतरावर वाडागाव, राजगुरूनगर, खेड, पुणे या ठिकाणी आहे. तर तर नक्की वाडागाव बौद्ध लेणीला भेट द्या. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.